श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. अध्याय बावीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गजाननाय नमः. जय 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 चिंतामणी परमात्मिया मोक्षदानी अगाध असे तुझी करणी विधी हरिहर न जाणती. अनंत ब्रह्मांडाचा जो मूळधनी नामतयांचे चिंतामणी चिदानंद स्वरूप न लक्षवे नैनी मायातीत परमात्मा. चिंतामणी हे अक्षरे चार चिंतिता करी भवासी पार रविसुतासा स्पर्श साचार कदा न होय तयांसी. नामस्मरणे होय दिव्य ज्ञान न लगे करणे अन्य साधन सायुज्यता पदनिर्वाण प्राप्त होय तयांसी. सद्भावे नाम घेता वदनी न लगे तयांसी धरणे स्मरणी निजरूपता देत तक्षणी नामस्मरण करिताची. ऐसा स्वानंदासी हा गजानन करावया भक्त रक्षण सगुण निर्गुणात्मक रूप धरुण स्थावर क्षेत्री प्रकटला. दुंडीदास हे हृदय जाणोनी चित्ती स्थापिली चिंतामणी जिव्हाग्री तोची वसोनी स्वगुण वदवी दासमुखे. मागील अध्यायी कथा अद्भुत धूम्रवर्णासी करावया मुक्त सिद्ध होत एकदंत ते कथानक श्रवण करा. उभा लक्षिता सुंदा सुत शारदा झाली हर्षभरित हस्तिनी हस्तिनीवरी प्रेमत्वरित उभी राहिली ते समयी. पदर सरसावोनिया माथ्यावर आनंदे लक्षिता सुंदा कुमार स्वमनी करी तेव्हा विचार केवी माते हा प्राप्त होय. पण असे हा अतिदुर्धर दिसतसे मजला बालकुमार भेदली केवी पण निर्धार संशय मनी वाटतो. हरिहरादी धूम्रवर्ण व्याकुळ झाले भेदिती पण बालदेशात सुंदानंदन अत्यंत सुकुमार दिसतसे. शारदा असता अधिशक्ती भ्रम पावला त्यांचे चित्ती नवल करीतसे श्री गणपती लीला अद्भुत हे समयी. तेव्हा गजान गर्जना करोनिया सभेत उडाला वेगे नभोदरात लक्षिता आनंदे सुर समस्त शारदे सहित ते काळी. जो जो जाये नभोदरी तो तो स्वरूपे ते विशाळधरी परी जेवढा होता सभेत भीतरी तेवढाच तिचे गगनात. असुरबाहूस लागता हस्त शुळाग्र मृद झाला त्वरित नवल करी मग अत्यंतभूत स्वसामर्थ्य प्रकट करोनी. असुर धरोनिया द्वय बाहुंसी उड्डाण साधोनिया गगनासी शुळांतून मुक्त करोनी तयांसी जाकोनी तिथला अंबरी. तेने असुर भ्रमे नभोदरी गर गरा फिरे चक्रवरी. विघ्नेश तेव्हा काय करी झोकल्यावरी असुरासी शुळा सनिद्ध त्वेरे येवोनी शुळाग्रधरी वामकरणी समूळ घेतला उपटवणी लोहस्तंभ ते काळी. पशुरघाव होऊनी स्तंभासी शतखंडे करुणी वेगेंसी उतरला तेव्हा धरोस धरेसी पूर्वस्वरूपासी धरोणी. विजय लक्षोणी चिंतामणी शारदानंदोनी अनंतकरणी हस्तिनी ला खालिती उतरोनी हस्तगतीने चालत. हाती घेऊन रत्नमाळा नमुनी प्रेमे चरण कमळा दिव्यमाळा जी सोजवळा गळा घालती सप्रेम. झाला एकची जय जयकार पुष्पवृष्टीसी करीती सुर दुदुंबनादे कोंदले अंबर, भूप सर्व आनंदले. देवादिदेकांसी सो जो असाध्यपण तो क्षत्रियाने केला पूर्ण. वदती ऐसे धरा रमण आनंदे करुणी ते समयी. आनंदनिया शूरसेनेस गणेशपदी करी नमन. प्रेम अश्रूने भरले नयन स्त्रवू लागले ते समयी. पदरी होते पूर्व सुकृत यास्तव लादला हा एकदंत. पूर्ण झाला आता मनोरथ चिंता हरली आजी सर्व. राव हर्षे थोर दाटला शर्करा वाटीतसे ते वेळा. हे माधवे लक्षुण्या डोळा प्रेमाश्रू लोटले. सुमदा धावनी सत्वरी गणेश घेतला अंकावरी. शारदेसी धरुणी धकरी स्वंकी बेसिवित. मंडप घसनी झाली बहुत रत्नहार तुटले असंख्यात. धावती आनंदे जनसमस्त वधुरावरंसी पाहावया. रत्नदीप घेऊनी हाती असंख्य लोटल्या येथे युती. वधूवरांसी ओवाळती सन्मुख उभ्या राहुनी. ऐसा आनंद होता अत्यंत भूत हे विलोकनी एकदंत. लीला करीत असे विचित्र असुरवधासी कल्पोनी. ते वेळी नारद मुनी सोहळा सर्व विलोकित गगनी. म्हणे आदो असुरांचे हनन करुणी सोहळा पुढे करावा करवावा. असुर गगनी करिता भ्रमण आनंद नारदाने ते नेत्र लक्षुन. म्हणे समरी याते आता आणून कार्य शीघ्र साधावे. ही वेळ आता गेलियावरी असुर पुन्हा न ये समरी. त्यासी येथे आणून सत्वरी मुक्त करावे देवांसी. बोधोनी आता असुरांसी शीघ्र आणावे रणभूमीसी. साधे लयाने निज कार्यासी सम समरी असुरा गोविता. विचार ऐसा करुणी मनी असुरा सन्मुख येऊनी झनी. स्थिर त्यासी करोनी आनंद वदे ते समयी. पराक्रमी तू अत्यंत भूत केवी झाले हे विपरीत. राया तू महान बलिवंत धीर न सोडी एकाळी. त्रिलोक हे त्वा जिंकले बंदित स्वबळे चूर घातले. रूपनिमिती ते तव अपावले द्वारे तिष्ठिते सर्व ही. ऐसी तुझी असता ख्याती कासया करीसी मनी खंती. तुझ सवे भिडती त्रिजगती कोणी नसे जन्मना. धाक धाक तुझा त्रिभुवनी शीघ्रदायी आता स्वयं स्वयंवर स्थानी. घेई शारदा हिरोनी मानवा केवी देती तू. त्यातून पण त्वा जिंकला समस्त सर्वांसी हे असे वदित. तरी जाऊन या तीर्थ घेई हिरवणी ते काळी. माधवा आणि सुंदासुत यांचा स्वहस्ते करी अंत. असेसी तू महाबलवंत कासास कासया भीती भीसी मानसी. नारदाचे एकता वचन ऐकती असुरभ्रम पावला चित्ती. वदता झाला मुनिप्रती जातो स्वयंवर स्थानासी. तेव्हा क्रोधे झाला बहुत तप्त बाहु पट पिटोनिया वदत समस्तांचा आता करुणी अंत. शारदेस घेतो हिरोनी. सुमदा सुतासह नृपश्रेणी वधीन आजी सम्रांगिनी. ऐसे नारदासी वदुनी स्वयंवर स्थानी पातला. दृष्टी लक्षिता असुरांसी भयभीत झाले सुरमानसी. सर्व नृपे लक्षितासी त्यासी घाबरे झाले ते काळी. सन्मुख लक्षिता धूम्रवर्ण तटस्थ झाले सभाजन. मुखीश्री गेली उतरवून शक्ती न राहिली कवनासी. असुरासी लक्षिता नयनी प्रधान आनंदले तै क्षणी. धूम्रवर्णा ते भट भेटोनी वृत्त सर्व कथिलसे. असुरे समस्तानी बैसवून रावणा ते वदे वचन. सभास्थानासी त्वरे जाऊन शूरसेनासी सांगत आता. स्वकांतेसी मी वदोन यंत्रभेद केला संपूर्ण तरी शारदा अर्पी मज लागून स्वहस्ते विवाह करोनी. हे लक्षित असे त्वा स्वनेत्री आता तव तनया अर्पी मजप्रती अक्षय राज्य करीतुन प्रती ममाज्ञे करोनी. जरी मानसी मम वचनासी आताची व्यधीन जाण तुझसी साह्य आलिया हरिहरांसी सहारीन सर्वांते करीन सर्वांचा संहार माधवासह सुंदा कुमार समरिता यांचा करुणी चूर हिरवून घेईन शारदेसी. जरी वंचविने असले स्वकाया तरी शारदा अर्पी माते तराया नाही तरी सर्वांसी वधोनिया शारदा हिरावून घेई घेईन. असत्य नव्हे माझे वचन सर्वांचा समरी घेईन प्राण दीनानाथ तू म्हणून केले रक्षण आजवरी. ऐसा तयासी बोध करोनी कार्य घेई शीघ्र साधोनी रावणे तयांचे एकतावानी जातसे आनंदे ते काळी. सभेसी येता द्वीपचन द्वीपवतन वदन तेव्हा सन्मुख जाऊनी शूरसेन सन्माने तयांसी आणून बैसविला ते काळी. रावण वदे अगराया धूम्रवर्णे धाडिले तुझ बोधवया तरी वचना मान देवनिया करी आत्मरक्षणासी असुरे भेदिले पण अद्भुत शारदा दे आता त्यांते त्वरित. तू तरी महान गणेश भक्त राज्य करी चिरकाळ मांडलिक तू माझा म्हणून आदो तुझला देतो मान तरी शारदा तयांसी अर्पुण सख्य करी ते काळी. मान देते मम वचनासी शरण जाई ध्रुमवर्णासी अन कन्या अर्पोणी तयासी करी रक्षण सर्वांचे. रावणांची एकतावानी शूरसेन वदे तये क्षणी पण हा जिंकला त्रयांनी याचा विचार करी तू. दसहस्त्र जे महाली असुर यांचा शिवाने केला संहार करिता तू तयांसी समर पळला सिरण त्याला गोणी. शिवलिंबिकेसी उचलोनी स्वशक्ती उतानी पाडिली महालावरती तिच्या हृदयी बैसता पशुपती धूम्रवर्ण आला धावोनी. दृष्टी लक्षोनी असुर पाळला वेगे उमावर शिवे हा पराक्रम केला थोर तेव्हा धूम्रवर्ण आवेशला उड्डाण वेगे साधोनी धूम्रवर्ण आवेश गेला गगनी शस्त्र घावे करोनी स्वकांतेसी वधविले. शूळ पिटिता महाबळी शूळ भरला गुदस्थळी व्याकुळ झाला तये वेळी हे त्वा नयनी देखिले ओरड देवा धूम्रवर्ण मुक्त करावा म्हणे शूळातून सामर्थ्य नव्हते त्यागुण शूळांतोनी मुक्त व्हावा. ते यानेचे हा पण निर्मोनी स्वयं राहिला त्वा गुंतोनी तरी पण जिंकला काय त्यांनी का याचा विचार न केला. तेव्हा सुमदा सुत हा चिंतामणी उड्डाण साधोनी उडाला गगनी धूम्रवर्णासी मुक्त करोनी गगनोदरी झोकिला. शूळाग्र तेव्हा धरोनी हाती समूळ आपटेला स्वशक्ती शूळासी त्वरे धरोनी हाती शतखंडे करोनी टाकिली. असुराचे तेव्हा स्वशक्ती सांग कोठे गेली होती आता सांगोनी धाडती मज प्रती पण ती मी जिंकलो म्हणून. सुमदा सुते पण भेदिला सकळ तयांसी शारदने घातला माळ लग्न झाले तेचे वेळ ते आता न फिरे माघारी. त्यातून प्राणी आला जो जन्मासी मृत्यूने आवंतिले केले त्यासी कदा न चुके हे कवनासी आपोआप सर्व घडतसे तरी मृत्यूचे भय ते नसता माते.
शारदा मी देई त्याते. एकोनी रायांचे वचनाते रावण वदे गरजोनी. महाबलाढ्य धूम्रवर्ण देव जिंकले संपूर्ण. विधी हरी उमारमण शेदे आधीन सर्वही. असुर ऐसा महाबळी समरी माजविता हातोफोळी. समस्तांची करील होळी देवनृपा समवेत. सुमदा माधव चिंतामणी यांची करुणी प्राणहानी. टाकील तुझला वधोनी सत्यवन मानसी समज हे. धूम्रवर्णासी भिडे रमणी रणी जन्मला नाही वीर कोणी. तयांसी व्यर्थ स्पर्धा वाढवणी आत्मघात करू इच्छितसी. तरी मानी आता मम वचनासी शरण जाऊनी धूम्रवर्णासी शारदा अर्पोनी तयासी करी रक्षण सर्वांचे. गर्ववदता रावण वदे तयांसी गजानन सांगे धूम्रवर्णा लागून मम वचन एकाळी. तुझला देऊनी जीववदन मी जिंकला हा सर्व पण. माता महांचा बंधुला म्हणून केले रक्षण शूरांतून. जरी अंगी असेल अंगवन करी आदरी आता समरांगण. घेईन सबरी तुझा प्राण पुन्हा न जासी सदनी. तू सर्वांसी युद्ध करोनी समरी जिंकले सुधा पाणी. ते दिन गेले मागे सरोनी काळ आता फिरलासे. शारदेचा पणी मी जिंकोन हरण केली तुझ लागून. जरी असेल बल अभिमान तरी सिद्ध होई समरासी. शारदेने वरदिले वरिले माते आता सत्ता नसे शूरनाते. तुझला तुझलाही तयांसी माय मागावते अधिकार नसे सर्वता. मी समस्तांची रक्षुण समरी वदीन धूम्रवर्ण. साह्यासी आल्या त्रिभुवन यश प्राप्त नव्हेची. असुरांची झोकिता गगनपंथी तेव्हाच तयाची कळली शक्ती. तरी आणि असेल मनी भ्रांती ती फोडीन घेई त्वरे आता. रक्षिले जाता तुझ दूत म्हणून निर्लज्जा जाई त्वरे येथोनी. अधिक येथे वदाता वाणी करीन हानी प्राणांची. जाऊनी सांगे मम वचनासी तरी तो शरणे येशील पदासी. तरी मी साच रक्षिण तुझासी सुरांसी युद्ध कर केलिया. वदता असे सुमदा कुमार भयभीत झाला दशकंदर. सुटला तेव्हा तयांचा धीर दैदिप्य स्वरूपासी वैलोकिता. लोटला अंगी घर पूर कांबे तेव्हा सर्व शरीर. वीरश्रीचा झाला चूर वधवने विलोकी. तेज फांकले तेज फांकले अत्यंत भूत भानु तेज लोपले त्यांत. अनंत ब्रह्मांडे समस्त उदरामाजी दिसताती. भ्रम पावता दशकंदर मायावरी सर्वेश्वर. तेव्हा पुन्हा विलोकिता सुमदा कुमार स्म स्वमानसी आनंदला. माया जयांची अति अनिवार करावयासी असुर संहार. तिने भ्रमिता दशकंदर क्रोधायमान झाला. वदे क्रोधे शूरसेनासी न मानिसी आता मम वचनासी. तरी सिद्ध होई समरासी सर्व रायां समवेत. तैसे संक्रोधे वदोनी जाता झाला तये क्षणी. धूम्रवर्णाते मनो नमोनी निजासनी बैसला. अहिमही आदी सप्त प्रधान आणि थोर थोर असुर गहान बैसले असता सर्व वेष्टोन गर्जोनी क्रोधे सांगत. वदे तेव्हा दशानन बहुत बोधिले तू मी शूरसेन. परिणय मागिता मानिता मम वचन उण्या शब्दांसी वदलासे. सवेत वदला थोर अर्जुन धूम्रवर्ण जिंकला पण. तरी केवी मागलावर मागच लागून शारदे लागी ते काळी.
जयान असुरांसी केले मुक्त, तयाने तयानेच जिंकला हा पण समस्त. यास्तव शारदा तयांसी उक्त कर वरवयसी या स्थानी. ऐसे सर्व देखता मज लागून सभेत वदला शूरसेन. तेच वेळी तयांची करीतो वंदन पर्याज्ञानवी मज लागी. रावणाचे हे शब्द ऐकून धूम्रवर्ण झाला क्रोधायमान. नेत्रारक्त करून खडगहस्ती घेतले. क्रोधे वदे तव असुरपाळ म्हणे सिद्ध करा सकळ दळ. करीन माझी मी निर्मूळ नृपसुरादी सर्वांचे. तेव्हा महिमा सप्त प्रधान आणि थोर थोर असुर महान सर्व झाले क्रोधायमान. समरभूमीसी जावया. वाद्यध्वनी धडकला प्रबळ. नांदे कोंदले तेने निराळ. रणी वाटली वीर सकळ. शस्त्रास्त्रे करी घेओनी. दुरोळ दाटला नबड मंडळी. हांक देती महाबळी. तेने नक्षत्र रिचवती भूतळी. वीरसिंहनादे गर्जिती. येता लक्षणी असुरभार. शूरसेना झाला क्रोधासुर. सेना शुद्ध करोनी सत्वर. उभा ठाकला समरासी. तेव्हा विमाने दाटला सुरगान. वेगे सिद्ध करोनी सकळ सेना. आवेश लोटला समरांगणा. असुरसेना लक्षणी. वादे धडकली अपरंपार. हांक देती महावीर. युद्धासी वेगे समोर. आनंदे करुणी ते वेळी ते काळी. असुरसेना देखता प्रबळ. देशोदेशीचे सर्व भूपाळ झाले सर्व मनी विकळ. चिंता थोर आवडवली. माधव झालासे भयांतुर. अंगी लोटला धर्म घर्मपूर. निक्षित निशक्त झाले सर्व शरीर. विचार काही न सुचे. असुरसेना देखतारणी वदता झाला दीनवाणी. झाली आता प्राणहानी. विचार बरवा दिसेना. मी अखंड वनवासी देहवीन देवहीन. प्राप्त कैची माते सुन सुन. महादारुण उद्भवले विघ्न. निवारण नसे या यासी कदा. समरी भिडता धूम्रवर्णासी. यश न पावे निश्चयसी. मृत्यूने अवंकितले सर्वांसी. जो हरिहरासी अजिंक्य. माधव लक्ष्मी भयांतुर. वदसी तयासी योगेश्वर. रायन सोडी कदाधीर. स्वस्थ चित्त करी आता. देवाधिदेव जो गजानन झाला असे तव नंदन. करावया असुर हनन. परब्रह्म हा अवतरला. अनंत ब्रह्मांडे जयांच्या उदरी. तो अविनाशी हा विघ्नहारी. असुर ते भिडता समरी. नाश समूळ पावेल. ऐसा पुत्र तुझा चिंतामणी. अवतरलासे मोक्षदानी. धुमासुर राणी मारिले यानी. जन्मतांची स्वलिले. बाळपणी खेळता वेळ. बाळपणी खेळता खेळ. असुर वदिले महाप्रबळ. ऐसा हा तव तुझा बाळ. भक्ष दक्षिणी अवतरला. असुर वदले जे आजवरी. तयांचा विचार अंतरी करी. धूम्रवर्णासी हा वदिल समरी. सकल असुरा समवेत. असाध्यपण हा थोर ससवनी. तो सर्व पूर्ण केला तव पुत्राने. असुरांशी मुक्त करोनी शारदेसी वरियेले. हे तू स्वनेत्री राय लक्षुन. वृथा का आता भ्रमले मन. हा स्वयंशय अद्भुत गहन. निजमानसी वालोटला.
महाविष्णूचा तू अवतार असता भ्रमकेवी चढला चित्ता, की ज्ञानाची झाली विस्मरणता, माया योगे करुणी सत्वगुणी तू जनार्दन, यास्तव गणेश तुझ कथिल कथिले ज्ञान, त्या ज्ञानाचा विसर तुझ लागून पडिला काय ये वेळी. झाले असता ज्ञान प्राप्त तरी का आता भ्रमले चित्त, त्यातून क्षात्र धर्म हा निश्चित तो आजी काय त्यागिला. ऐसे सुतमुखीची एकता वाणी शौनके वदे आनंदोनी, महाविष्णूसी ज्ञान कोणी काय कारणे कथिले हे. महाविष्णू हा श्रेष्ठ सर्वांत, ऐसे पुराणी केले सर्वश्रुत, हे आम्हा असता विदित तरी ज्ञान हरिसी कासया. तरी सत्कथा ही अत्यंत भूत, एका वयासी गुंतला हेत, यास्तव कथी ज्ञानामृत, श्रवणासी श्रवण चोर श्रवण चकोर लक्षिती, तो मुखे करोनी आनंदाने समस्त पुराणे एकली श्रवणी, परी या समगोडी आमुचे मनी नाही लागली कोणाती. तरी विष्णूसी कथिले ज्ञान ते सविस्तर करी आम्हासी कथन, ऐसे प्रेमळ एकतो मनीचे वचन. सूत मानसी आनंदला म्हणे धन्य श्रोते तुम्ही ज्ञानी, देव मिळाले तुमज लागुनी, तरी सत्कथा सांगतो एक क्षणी अल्लादमनी होतसे. तुम्ही अत्यंत गणेश भक्त नित्यार्चिता एकदंत, देव होतसे मज संगत, सत्कथा ही वर्णावया. दिव्य ज्ञान हे एकता करणी, पाप समूळ जाय तक्षणी, अज्ञान सर्व निरस निरसोनी ज्ञान प्राप्ती होतसे. गणेश गीता ही अत्यंत अद्भुत गहन, महाविष्णूंसी जी केली कथन, ती सविस्तर सांगतो तुम्हाला गुण. श्री श्रवणरंधी साठवा देवादिदेवचो गजानन, पूर्ण परब्रह्म सनातन, तयाच्या इच्छेपासून ध्वनी निर्माण झाला. ती महामाया ही अनिवार, जिचा ब्रह्मादिकांसी न लगे पार, तिने पंचतत्वे तू गुण साचार निर्माण केले स्वलीले. पुढे अनंत ब्रह्मांडाची उत्पत्ती केली तेने स्वशक्ती, विधी विष्णू उमापती गुणापासून निर्मिले. विधी असे हा रजोगुणी, महाविष्णू हा सत्वगुणी, शिव हा तमा तमापासून या ते नेमापाशी बांधिले. निर्माण शक्ती दिली वधीसी, पालन शक्ती विष्णू महाविष्णूंसी, सहार शक्ती शिवासी, देवोनी सुखी पै केले. श्रीहरी करता पालन झाला तयांसी अभिमान, माया ते केला मोहन भ्रम पावला मानसी. तेन हरपली पालन शक्ती, भ्रमित काला कलाम कमलापती, राहिली नसे अंगी शक्ती, अहंपणे करुणिया अहंपणे करुणिया. परिचालला विश्वांचा व्यवहार, तेव्हा आश्चर्य करी श्रीकरधर, पालन करिता निर्धार, कोण आहे तो कळेना. झाला देणे चिंतातूर, पडिला देही अंधकार, न सुचे मनी काही विचार, माया ते गेला माहुनी. हे जाऊन या शूळपाणी, त्वरे पातला वैकुंठ भुवनी, हरिने तेव्हा लक्षिता नयनी, तव तो मोह पावलासे.
शिवे अंतरी आपाहता विचारून म्हणे श्रीहरीसी झाल्यासी अभिमान, या यागे या योगे करून मोह पावलासे ते काळी. तेव्हा शिव वदे कमलापती, अभिमाने श्रमली आता मती, गर्वयोगे जाण तव शक्ती गेली हरपोनी आहे समयी. पालन करता मीच एक, दुजा नसे कोणी अनिक, भावी जननी मी जगत पालक, अहंपणा मानसी धरोनी. तेने भ्रम झाला तिज लागोन, पालन शक्ती गेली निघोन. मायाचालक तो देव निर्गुण, माया तयाची अघटित, जयाच्या इच्छेपासून चराचर झाले हे उत्पन्न. ऐसा जो ब्रह्म सनातन, तयाची लीला अघटित ही. ऐसा अमृत मूर्त अमृत मूर्त तो परमात्मा, तरवी सकल कर्मा अकर्मा, चराचराचा जो का आत्मा तो सर्वांतून अलिप्त. तू पालन करशील तरी होईल, नाही तरी ते सर्व राहील. पालन करता जो जगतपाल, जो सर्वांठाई बिंबला. जेवे भरल्या घटी आकाश व्याप्त, परिजे घटा माझी नसे लिप्त. मी की मृग जल जेवी आश्वासत, तेवी अगोचर परमात्मा. पूर्ण ब्रह्म जो सनातन, ब्रह्मणस्पती चैतन्यघन, तोची प्रणवरूपी गजानन, सगुण निर्गुण स्वरूपी जो. जो हा स्वानंदासी गजानन, तयासी सद्भावे जाई शरण. दयासागर जो चिद्घन, तो नाम ज्ञानामृत कुंती कथिल. तेने पावशील सर्व शक्ती, निरसन होईल संकळ सकळ भ्रांती. ऐसे बांधून या कमलापती शिव गेला कैलासा. शिवाच्या एकोनी वचनासी श्रीहरी हर्षला निजमानसी. तेव्हा म्हणे मी व्यर्थ करून या गर्वासी, स्वहितासी अंतरलो. शिवे केला हा आजी उपकार, भ्रमंतीने माते गेले दूर. तरी आता प्रार्थुनी लंबोदर, ज्ञानमूर्तासी साधावे. तेव्हा तल्लीन झाला जनार्दन, सद्भावे चिंतिला गजानन. पुराण पुरुष जो सनातन, मायाचलक जो परमात्मा. त्यांच्या स्मरणे रमली वाणी, सद्भक्ती जडली अंतकरणी. एकाग्रता कनी झाली मनी, देहभाव हरपला. ध्वनी ध्यानी होता निमग्नता, हरपिले तेने मोहमता मोहममता. अखंड झाली हृदय दृढता, मीपणा गेला हरपोनी. महाविष्णूची जाणोनी भक्ती, प्रगट झाला ब्रह्मणास्पती. जी चराचराची आद्यमूर्ती, देवध्याती जयाते. तो परब्रह्म गजानन, स्वानंद वासी सनातन. निर्विकल्प निरंजन, तो हरी सन्मुख ठाकला. चतुर्बाहु गजवदन, किरीट कुंडले शोभायमान. सरळ शुंडा शर्पुकर्ण शूर्पकर्ण, एकदंत तेजस्वी. बाळी शोभे निरा निशारमन, सिंदूर चर्चित रक्तवर्ण. जानुजंगा तळवे पूर्ण, बालार्कासम भासती. पितांबर मयूरवाहन, परशुपाशादी या आयुधे महान. ऐसी मूर्ती सगुण निर्गुण, हरिने नैनी लक्षिली. वदे तयांसी चिंतामणी, सद्भक्ती मी जाणुनी मनी. प्रसन्न झालो तुझ लागोनी, अपेक्षित मागे सद्वर.
ऐशा शुभशब्दाशी एकोनी आनंदोनी चक्रपाणी सद्गत झाला अंतकरणी प्रेम हृदयी न समावे. करोनी साष्टांग दंडवत अर्चिला प्रेमे एकदंत सद्भावे तेव्हा स्तुती करीत प्राणिद्वय जाडोनी जोडोनी. जय जय जी विश्वव्यापका परमात्मिया विनायका दिनोद्धारणा भक्त पालका सर्वेश्वा विघ्नेशा. ज्येष्ठराया तू ब्रह्मणास्पती चराचराची चैतन्यमूर्ती निगमागम जय सदा ध्याती मंगला मंगलदाय मंगलेशा. अद्भुत देवा तुझी माया मी ब्रह्मादिकांसी नये आकाया तेने माते गहो मोहनिया अहंपणा मनी वाढविला भ्रम पावलो तेने मनी कार्याकार्य गेलो विसरोनी भ्रांतीने गेलासे भुलोनी पालन शक्ती राहिली. देवादिदेव तू एकदंत पूर्ण करी माझा मनोरथ मायेतुनी करोनी मुक्त पूर्वशक्ती दे माते. जैने निरसे सर्व संशय ऐसा कथिला मजला उपाय पुन्हा माते न होय उपाय ऐसा ज्ञानासी कथन करी. देह असे हा शाश अशाश्वत अहंपणाने झालो भ्रांत स्विचार न सुचे किंचित स्थिरता न होय मानसी. अस्थिमांस त्वचा रक्त विष्ठामूत्र भरले यात शरीर वेष्टित अज्ञान वसे यामा ऐसे पवित्र हे ते शाश्वत मास भासे मानसी. कामक्रोधादिक वस्ती यात इच्छा वासन मन चित्त या मायेने हे सर्व वेष्टित अज्ञान वसे या माझी. बुद्धी न राहे कदा स्थिर मन चंचलता करी फार कामक्रोधादिक रिपू थोर भ्रांत करीती तत्काळ. ज्ञान वैराग्य क्षमा शांती याची करुणी देती समती तव माया ही श्री गणपती मोहित करी सर्वांसी. शरीरी मद वाढला दारुण तेने मोहिले माझे मन मी करता हा अभिमान देहा माझी संचारला पालन करता मीच एक ऐसा मनी म्हणिता हरिक तेने भ्रांत झालो निशंक तरी ज्ञान आता कथी माते. ऐसे सप्रेम वदता अनंत अल्लादोनी एकदंत म्हणे श्रवण करी हे ज्ञानामृत एकाग्रत करोनी. एकादश अध्याय एकादश अध्यायी गीता संपूर्ण श्री हरिने करिता श्रवण आल्हादले अंतकरण पालन शक्ती पावली. नुरली अहंकर्तव्यता परब्रह्म हे जाणिले चित्ता प्रत्यक्ष स्वरूप लक्षिता मोद पावला मानसी. गजानन तेव्हा झाला गुप्त वैकुंठी पातला अनंत संवाद संदा सदा सर्वदा स्वानंदात वृत्ती झाली तदाकार. मुनिमुखींचे हे एकदा वचन माधव झाला आनंदघन. हे पुढीले अध्यायी निरूपण रसाळ असे अद्भुत. तरी एकादश अध्यायी गीता संपूर्ण गणेश पुराणी श्री गजानन वरेण्यरायसी हेही केली कथन ती भक्तजने श्रवण करावी. गीता वर्णिता येथे समस्त ग्रंथ होईल अत्यंत भूत त्यात सखोल असे हे अज्ञानामृत. तरी गणेश पुराणी ऐकावे श्रवण करिता नित्य गीता होय तत्काळ भवमुक्तता पदभावे सायुज्यता श्रवण करिता सद्भावे. गीता ही मूळ वेदांत वेदांत रहस्य सर्व यात बदला स्वये एकदंत वरेण्य राया लागोनी. सद्भावे गीता ही श्रवण करोनी गीता अर्थ साठवा हृदय भवनी तेव्हा माया मोहाची जांचनी स्पर्श न करी कदापि. चिंतामणी विजय चिंतामणी विजय परमपावन श्रवणे पावे दिव्य ज्ञान नित्य नेमे करिता श्रवण पावे अचळ सुखासी. दुंडी हृदय चित्तचालका विश्वात्मा तू भक्त बालका स्वलीला ही अलौकिका वदविता सर्व तुझा तू. श्री चिंतामणी विजय ग्रंथ श्री गणेश पुराणाधीश गणेश भागवत यांतील सारांश परिसोत भक्त द्वाविंशतिमतोऽध्याय गो रसाळः. श्री गणेशार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री चिंतामणी विजय ग्रंथे द्वाविंशतितमोऽध्याय समाप्तम. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आपणास जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या चॅ आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि हा घरातल्यांचीही काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.